उन्हाळा सुट्टीत काहीतरी आपल्याला संध्याकाळच्या वेळी ना काहीतरी वेगळं आणि चटपटीत खावंच वाटतं. अशा वेळी मुलांना काय बनवून द्यायचं म्हणून आजची रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात ना सगळी गँग जमली की काहीतरी ना भूक लागते, अशा वेळी वेगळं काय बनवून द्यायचं हा सगळ्यांना प्रश्न पडतो आणि म्हणूनच मी आज खास ही रेशन तांदळापासून ना अगदी मस्त चटपटीत होणारी रेसिपी घेऊन आले. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी इतके हे रेशन तांदूळ घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर हे तांदूळ नसतील तुम्ही दुसरे कोणतेही तांदूळ घेऊ शकता. हे तांदूळ दोनदा स्वच्छ धुवून घेतले आणि तीन ते चार तासासाठी हे तांदूळ मी भिजत ठेवले होते. तांदूळ चांगले असे भिजले गेलेले आहेत आणि बघा तुम्ही पाहू शकता तांदळाचा आकार जो आहे तो अगदी मस्त आणि मऊ पण झालेला आहे तांदूळ. आता ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत. तुम्ही हवं तर हे संपूर्ण तांदूळ रात्रभर पण भिजू घालू शकता. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेले आहेत. त्यामध्ये आता आपण दोन चमचे इतकं पाणी घालतोय आणि हे संपूर्ण तांदूळ बारीक वाटून घ्यायचे. तांदूळ भिजले असल्यामुळे ना ते अगदी पटकन बारीक होतात. आता सुरुवातीला लक्षात ठेवा आपण दोनच चमचे पाणी घातले. ह्या रेसिपीमध्ये ना पाण्याचा वापर आपला अगदी कमी करायचा आहे. तांदूळ बघा अगदी छान असे बारीक वाटून घेतले, अगदी छान अशी बारीक अशी पेस्ट पण तयार झाली. आता हे वाटून झाले की ह्यामध्ये मी तीन मध्यम आकाराचे उकडून घेतलेले बटाटे घेतले, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि हे संपूर्ण बटाटे आपण मिक्सरमध्ये घालून ना पुन्हा सगळं चांगलं बारीक वाटून घेतोय. गरज लागली तर पुन्हा आपण एक ते दोन चमचे आपण पाणी ॲड करून हे सगळं बारीक वाटून घेतोय. लक्षात ठेवा ही जी काही पेस्ट आहे ना ही फार जास्त पातळ नको आहे. आता फार घट्ट वाटत होतं म्हणून मी पुन्हा दोन चमचे इतकं पाणी घातले. तुमचे तांदूळ कसे भिजले त्यावर देखील थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. आता बघा हे जे पूर्ण मिश्रण होतं मी हे सगळं चांगलं बारीक वाटून घेतलं. अगदी छान असं क्रीमसारखं टेक्स्चर आपल्याला ह्या पेस्टला आलेलं आहे. तर असं आपल्याला सगळं चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्यानंतर हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेलच बघा ही किती मस्त अशी पेस्ट तयार झाली. झाकण ठेवून दहा मिनिटं साईडला ठेवू. तोपर्यंत आपण एक चटणी बनवू. त्यासाठी एका पॅनमध्ये बघा मी एक चमचा तेल घातलं, त्यामध्ये एक चमचा जिरे घातले, एक मोठा चमचा इथं बघा मी हरभऱ्याची डाळ घातली म्हणजे चणा डाळ घातली. ही दोन ते तीन मिनिटं तेलावरती चांगली अशी भाजून घ्यायची. त्यामध्ये आता एक लाल सुकी मिरची, दोन ते तीन लसूण पाकळ्या घातल्या आणि पुन्हा सगळं हे चांगलं असं परतवून घेतलं. जी काही डाळ आहे ना ती छान अशी लालसर रंगावरती यायला हवी. हे सगळं परतलं गेलं. यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा उभ्या आकारात चिरून घेतलेला कांदा घातला. आता हा कांदा पण ह्या डाळीसोबत चांगला परतवून अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घेणार आहोत. ही चटणी ना खूप छान लागते. ह्या रेसिपीसोबतच नाही तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही स्नॅकच्या रेसिपीसोबत ही चटणी नक्की बनवू शकता. आता कांदा बघू शकता तुम्ही हळूहळू असा मस्तपैकी ट्रान्सपरंट झाला आहे. तर ह्यामध्ये आता आपण एक मध्यम आकाराचा लाल पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घातला आणि हा पण सगळा चांगला मिक्स करून घ्यायचा.
नेहमी आपण कांदा टोमॅटोची चटणी करतो, पण त्यामध्ये फुटाण्याची डाळ किंवा आपण वेगळ्या प्रकारच्या डाळी ॲड करतो, पण आता मी हरभऱ्याची डाळ ॲड केली, यामुळे चव खूप छान लागते. मग हा टोमॅटो चांगला मऊ पडून घ्यायचा. ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात, म्हणजे टोमॅटो पटकन मऊ पडतो. एक चमचा काश्मीरी लाल तिखट मी घातले. त्यानंतर आपण एक मोठा चमचा सांबार मसाला घालतोय. सांबार मसाल्यामुळे ना ह्या चटणीची चव खूप वेगळी लागते. हे सगळं चांगलं परतवून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी पाव वाटी इतकं पाणी घालते. पाण्यामुळे काय होतं, हे कांदा टोमॅटो पुन्हा चांगले शिजले जातात आणि त्यामुळे ना ह्या चटणीची चव खूप छान लागते. दोन ते तीन मिनिटात आपण हे सगळं मिसळून घेतोय. ही रेसिपी करायला सोपी आहे, झटकीपट बनते, लहानांपासून मोठ्यांना आवडणारी आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओ जर तुम्हाला कोणत्याही क्षणी जरा जरी छान वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ शेअर करायला पण विसरू नका. आता बघा साधारणपणे एक तीन ते चार मिनिटं झाली आणि ह्यातलं पाणी पण कमी झालं आहे, टोमॅटो मऊ झालेत. गॅस बंद करून हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. आता हे बघा पूर्ण छान असं थंड झाल्यानंतर आता हे संपूर्ण मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. आता आपण मगाशीच पाणी घातल्यामुळे बऱ्यापैकी पाणी याच्यामध्ये असतं. आता हे सगळी चटणी बारीक वाटून घ्यायची. गरज लागली तर पुन्हा थोडंसं पाणी घालून हे सगळं असं बारीक वाटून घेऊ शकतो. टोमॅटो आणि लाल मिरचीमुळे ना ह्या चटणीला खूप जास्त मस्त असा लाल रंगही येतो. ही चटणी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतली. आता चटणीला फोडणी देऊ. त्यासाठी फोडणी पत्रामध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालून मस्त अशी खमंग फोडणी या चटणीला दिली आणि आपली मस्त ही टोमॅटोची वेगळ्या पैकी चटणी तयार झाली. तोपर्यंत बघा दहा मिनिटं झाली होती. आपण जे पीठ वाटून ठेवलं होतं ते पण बघा अगदी छान असं रेस्ट झालेलं आहे. अगदी मस्त असं छान सिल्की किंवा असं क्रीमी टेक्स्चर ह्याला आलं आहे. ह्यामध्ये आता आपण एक चमचा जिरे घातले, एक बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि नंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय. आता हे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आणि हे जे पीठ आहे किंवा हे मिश्रण आहे साधारणपणे तीन ते चार मिनटं हे एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं, ह्यामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि आपली जी काही रेसिपी आहे ना ती चवीला तर अगदी भन्नाटच लागते. पीठ सगळं चांगलं फेटून घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत तापलं की गॅस मध्यम करायचा आणि अशा पद्धतीनं गोलाकार हे भजी सोडून घ्यायचे. पीठ ना आपण अगदी भजीसारखं घट्टही नाही आहे आणि फार पातळही नाही आहे, तर अशा मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ बनवलं होतं. त्यामुळं पीठ बघा अगदी छान तयार झाले आणि अगदी छान आपल्याला तुमच्या आवडत्या आकारामध्ये म्हणजे थोडेसे मोठे किंवा छोट्या आकारामध्ये हे छान असे तांदळाचे पकोडे बनवू शकता. यामध्ये बटाटा घातला, ह्याची चव खूप छान लागते. ह्याला बरेच जण भजी म्हणतात, पण माझ्या घरी याला पकोडे म्हणतात, खूप छान लागतात. मध्यम गॅसवरती गोल्डन ब्राऊन रंगावरती हे सगळं पकोडे मस्तपैकी असे फ्राय करून घ्यायचे. चवीला भन्नाट, वरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट असे आपले हे पकोडे तयार झालेत. तेल निथळून हे संपूर्ण पकोडे काढून घेऊयात आणि अगदी अशाच पद्धतीनं बाकी संपूर्ण पकोडे देखील तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
तुम्हाला जर इतक्या तेलामध्ये ही रेसिपी नको असेल तुम्ही हे संपूर्ण मिश्रण करून आप्पेपात्रामध्ये ह्याचे आप्पे पण बनवू शकता. ह्याची चव पण खूपच छान लागते आणि अगदी मस्त लागते, त्यामुळे तुम्ही नक्की ही घरी एकदा बनवून बघा. तुम्ही ही रेसिपी बनवलीत आणि बनवताना काही शंका आली तर कमेंटमधून मला नक्की प्रश्न विचारावा, मी त्या प्रत्येक उत्तराचा नक्की प्रयत्न करेन. मस्त असे आपले हे गरमागरम अगदी छान वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असे हे तांदळाचे पकोडे तयार झालेत. हे गरमागरम लगेचच सर्व करून घेऊयात. सोबत केलेल्या चटणीसोबत हे पकोडे तर अगदी अप्रतिम लागतात. मी एकदा बनवली म्हणून सारखी माझ्या घरी याचे हट्ट करायला जातो, त्यामुळं तुम्ही पण ही नक्की पकोड्याची रेसिपी घरी ट्राय करून बघा. तुम्हाला माझी आजची ही तांदळाच्या पकोड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा अशाच छान रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहता हे सांगायला विसरू नका. चला तर भेटू नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.